आता आम्ही डान्स प्रोग्राम हॉलला पोचलो आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज आधीच पीठ मळवलं होतं, पीठ पण भिजवलेलं आहे. आता सगळे स्वयंपाक करून घेते पटपट. थोडं बाहेर जायचं आहे. आज सात्विकचं ॲन्युअल डे फंक्शन आहे, ते डान्स केलेलं आहे, त्याचा प्रोग्राम आहे, त्यामुळं आम्हाला जायचं होतं लॉनला. त्यामुळे पटपट स्वयंपाक करून घेते. 11 वाजता वगैरे प्रोग्राम स्टार्ट होते, मग 3 वाजेपर्यंत वगैरे संपते. मग मुलांना भूक लागते, त्यामुळं जेवण करूनच जाऊया म्हणून पटपट स्वयंपाक करून घेत आहे मी. आता चपाती करून घेते आधी, त्यानंतर भाजी निवांत करते. तर चपाती करायला चालू केलं मी, पटपट चपाती आवरून घेते. आता कामसुद्धा संपवून मग गेलं तर बरं वाटते. आल्यावर तर उशीर होते, काही करायला नको वाटते, आल्यावर थकल्यासारखं वाटते, त्यामुळं पटपट करून घेते आता काम. माझं चपाती झाल्यानंतर लगेच पाणी आलं 7 वाजता. मग मी पाणी भरून घेतलं आहे सगळं. एकदाच येते दिवसात, सकाळी 7 वाजता तेवढंच पाणी येते, 20 मिनटं राहते, त्यामुळे सगळं पाणी भरून घेतलं आहे. साईडला इथं भाजी पण करायला ठेवलं होतं मी, मग भाजी करून घेते. हे सगळं व्यवस्थित भाजून घेते. त्यानंतर दूध पण साईडला गरम करायला ठेवलेलं आहे मी. एकदाच होते दोन्ही म्हणून दूध पण तापवते म्हणून ठेवलं होतं. त्यानंतर हे सगळं मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे. एक कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात सगळे मसाला टाकून घेतले. त्यानंतर वाटण पण टाकून छान फ्राय करून घ्यायचं आहे. आधी पण मी भाजलेलं होतं, त्यामुळं थोडं कमी भाजलं तरी पण चालतं आहे. त्यामुळे आता सगळं टाकून भाजी पण करून घेतले. मी काही इथे रेसिपी वगैरे शूट केलेलं नाही आहे. आता भाजीसुद्धा रेडी झालेलं आहे. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे सगळं करून आवरायला घेतलं आहे लॉनला जाण्यासाठी. मग सात्विकला हे डान्सचं ड्रेस होतं, घरातूनच घालायला सांगितलं होतं त्याला त्याचं टीचर, त्यामुळं आता हे घालून घेतलं आहे. ते मेहंदी दाखवत होतं, मग रात्रीच मेहंदी काढून घेतलं होतं, तेव्हाच हात धुतले तरी पण इतकं रंग आले मेहंदीला. खूप छान वाटत होतं त्याला, खुश झालं होतं. कोण लावलं मेहंदी?
नाही, फोटो काढायचे थांब. इथं उभं रे, फोटो काढायचे.
बघ, सात्विक रेडी झाले. डान्स करणार आहे ना तू?
झालं झालं, जायचं.
डान्स करणार आहे ना? कसं करता डान्स? छान करायचा डान्स. हो.
चलो.
माझं सुद्धा आवरलेलं आहे. मी असं साडी घालून सिंपल रेडी झालेलं आहे. कसं वाटत होतं लुक ते नक्की कमेंट करून सांगा. मी तर खूप एक्सायटेड होतं ते कसं करते काय म्हणून. डान्स हे पहिल्यांदाच करत होतं ते डान्स, त्यामुळं खूप एक्सायटेड होतं. आता नर्सरीला आहे ते, कसं करतात काय माहिती. लहान मुलांनी असं स्टेजवर थांबून आले तरी पण चालते, डान्स केलं तर अजूनच चांगलं वाटतंय. त्यामुळे खूप एक्सायटेड होतं आम्ही पण बघायला ते कसं करतात काय म्हणून. तर आता आम्ही लॉनला चाललो आहोत, लॉनमध्ये भेटूया आपण सगळे. सात्विक कसं डान्स करते बघायचं आम्हाला सगळ्यांना. ये ये, कसं करते तू डान्स पिलू? छान छान करते ना डान्स?
नाही.
छान छान डान्स करायचे ना? हो, ज्यूस पण आणायचं. छान छान डान्स करते ना तू?
नाही.
नाही करत? आता आम्ही लॉनला आलो आहे. तिथं खूप छान एंट्रन्सला रांगोळी काढलं होतं. Swami Vivekananda pre primary school annual day 2025 2026. खूप छान रांगोळी काढलं होतं त्यांनी. त्यानंतर आम्ही प्रोग्राम हॉलमध्ये गेलो. प्रोग्राम हॉलमध्ये अजून काय प्रोग्राम स्टार्ट व्हायला खूप वेळ होतं. हाफ ॲन आवर किंवा एक घंटा जात होतं. खूप ट्रॉफिक झालं होतं पुण्यामध्ये. त्यामुळे ट्रॉफिकमुळे कोण चीफ गेस्ट आलं नव्हतं अजून, त्यामुळे उशीर झालं होतं प्रोग्रामला. थोडं एक तास वगैरे लेट झालं होतं. त्यानंतर आम्ही तोपर्यंत काय करावं म्हणून इथं खुशीचा फोटो काढायला आले, खुशी आणि सात्विकचा. मग त्या दोघांचं छान फोटो काढून घेतलं. आम्ही सुद्धा दोन दोन काढले. त्यानंतर फोटो वगैरे काढून त्याला थोडं खेळायला सोडले. तिथे खेळलं आहे सात्विक आणि खुशीला ते टोचत होतं, त्यामुळं ते रडत होतं, नको म्हणत होतं बसायला. त्यानंतर ती सुद्धा थोडं असं चालत चालत खेळले. त्यानंतर आम्ही परत प्रोग्राम स्टार्ट व्हायचं वेळ तिथं गेले तर काय खुशी बसत नव्हतं अजिबात, पळापळी करायचं होतं त्याला. त्यामुळे प्रोग्राम स्टार्ट झालं. त्यानंतर आम्ही इथे आधीच गणपतीचं होतं, गणपतीला आरती वगैरे करून घेतले त्यांनी. त्यानंतर जुबीडुबी सॉन्ग होतं, त्यांनी त्यांचा पण खूप छान पोरं परफॉर्म केलं आहे. खूप छोटे छोटे मुलं होतं तर तरीसुद्धा खूप छान डान्स केलं आहे त्यांनी.
खुशी तर त्यांचा दादा बलून घेऊन आलं होतं, बलून दिलं त्याला, मग बलून सोबत खेळत होतं ते पण.
आणि त्यांना पुढील वाटचालीला त्यांना माझ्या शुभेच्छा. आणि जास्तीत जास्त मुलांनी त्यांचं भविष्य घडवण्यासाठी नक्कीच.
आता सात्विकचा डान्स चालू झालं, त्याचं इतनी सी हसी इतनी सी खुशी हे सॉन्गवर डान्स होतं. तर इथं काय मी जास्त सॉन्ग ॲड नाही केलं, सॉन्ग टाकले तर यूट्यूबला चालत नाही, लगेच कॉपीराईट येते, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हर देऊन सांगते. खूप छान डान्स केलं ते सगळं आम्हाला बघायला खूप छान वाटलं आणि खूप एंटरटेनमेंट केले मुलं, खूप छान, खूप छोटे छोटे मुलं होतं. इथं बघा तुम्ही कसं करत होतं ते दोघं, त्यामुळं खूप छान वाटत होतं, एक स्माईल यायचं होतं वेगळं आणि टेन्शन वगैरे काहीच नव्हतं. हे बघितलं तर खूप छान वाटतंय, मस्त छोट्या मुलांचं टेन्शन फ्री होतात अगदी आणि एंटरटेनमेंटसुद्धा करत असतात मुलं. खूप छान वाटलं त्यांचा डान्स बघून. सात्विकचं हे पहिलंच डान्स होतं तरीसुद्धा ती पण छान केले. असं होतं आजचं ब्लॉग. जर तुम्हाला ब्लॉग आवडलं असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन माझं नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.